परत अं, व्यवस्थित द्यायची नाही. हा, म्हणजे मला आई ते बी पळून जायचे, मग आई ते बी सबस्क्रायबर पळून जायचे. गॉगल मस्त आहे. थांबा, येऊ द्या लोक, यावं दर्शिक.
गेला असता लाईव्ह.
हा मग.
तर दाखवते कसे बनव बनवायला तू.
बघू ना, दाखवा रस्ता दाखव भाऊल्या तुला.
तुम्ही टेन्शन ना घेऊ, तुमचं सगळं दाखवतो तुम्ही. असं करा, अं, जय महाराष्ट्र म्हणा, जय महाराष्ट्र, जय शिवराय म्हणा.
सबस्क्राईब.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
हा, आर्यन गायकवाड ब्लॉगला भरभरून प्रेम दिल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभारी म्हणा. म्हणा, हे लोक लाईव्ह किती बघणार तुम्हाला? तीस हजार लोक बघणार आहे, भारतातून नाही, भारताच्या बाहेरून बी बघणार आहे.
हो का?
हा, युट्यूब आहे, इंस्टाग्राम नाही. मस्त आहे. हा. तुम्हाला चॅनलची आयडी देतो, तुम्ही मोठा मोबाईल आहे ना?
हो, पाहिजे.
हा, तर तुमच्या ह्याच्यात बी दिसेल आता. हा, आता तुमचे नातेवाईक वगैरे जर कोणी असले ऍड मला, ते सगळे पाहतील तुम्हाला आता लाईव्ह.
हा.
आता पहा कसे लोक बोलतात. आता थोडं थंडीत आलो ना, मस्त बनवा, झणझणीत बनवा मस्त. अरे बाबा, ते चालू कर ना.
काय?
हॉटस्पॉट चालू आहे का? हा, जाऊ दे. चला, आता मी लाईव्ह येतो आता. धर.
आता आला ते जात.
लाईव्ह आलो मी, पण लोक दोन दोन तीन मिनिटांनंतर येत राहतात.
आले का?
हा मग.
बरोबर कसं?
हा, येऊ दे ना, अजून लोक नाही आले. पब्लिक कसं काय उरलं काही नाही. ए भाऊ, फाय जी चालू कर ना.
फोर जी चालू इथं, फोर जी प्लस धरलं त्यांनी, काय करू?
हम्म?
कसं बोलणार तुझं सांग का?
हा, मी बोलतो रे बाबा.
छाटा येतो तुला बोला.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आर्यन गायकवाड मध्ये परत एकदा पुन्हा स्वागत तुमचं. आणि आपण नाश्ता करण्यासाठी बुलढाणा चिखली रोडवर, केळवत रोडवर हॉटेल. हो, पाव बिव नाही नाही का? हॉटेलला एकदा व्हिजिट करा. हे मामा आहे बघा, जय मल्हार हॉटेल. समोर पाठी दाखवतो बघा मी, त्यांचा नंबर पण आहे. जर कोणाला यायचं असलं, शिवाजी गाडेकर म्हणून आहे.
कांदा घ्या मामा अजून थोडा.
हे पहा, इथं चहा, कॉफी व गरम नाश्ता उत्तम दर्जाचा मिळेल.
कांदा, मिरची, वडा द्या एक वडा. पुन्हा तो काही शेव द्या थोडा असा सुका.
चला, नाश्ता करतो आता. ब्रेड आहे का? चालतं चालतं.
तुझा लागणार झालाय मला माहिती.
बस बस, टेन्शन नाही आता.
लावतो मग पुन्हा नंतर लावतो मग.
सध्या बुलढाण्यामध्ये आहे मी, बुलढाणा जिल्हा.
हम्म?
अरे एका हातात संपलं एक माल.
आलोडा.
हा, अरे नंतर लावतो.
चालू का?
हा,
चालू झालं लय चालू झालं आता. पाहू राहिलेत. अरे लय पाहतेत, बंद केल्यानंतर मी पाहतेत. इथं दिसतं मला, इथं दिसतं किती चालू आहे. मामा आहे.
आता व्हिडिओ चालू आहे का?
हा चाल, व्हिडिओ चालू नाही, लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह चालू आहे ना, लाईव्ह. हो का?
जसं तुम्ही लाईव्ह मॅच पाहता का तसं चालू आहे.
आता म्हणजे दिसू राहिलं लोकांना.
हा
नाश्ता केल्यावर डबल भेट डबल. कशी म्हणतो आपले काही एवढं.
नाही कळत ना, नेट चालू आहे का?
हो,
युट्यूब युट्यूब
ब्रेड नंतर ब्रेड.
नेट चालू आहे.
चालू आहे ना. हां,
रस्ता बिस्ता लागला चालू आहे.
तुम्ही ऑफलाईन आहात, कृपया कनेक्ट करा आणि पुन्हा प्रयत्न करा. तुमचा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे काहीतरी.
तुमचं नाव टाकलं लागेल ना.
हा ये ना, नाही ते नेट चालू आहे, मग वायफाय चालू आहे. या नाश्ता करा, नाश्ता करायला या. इंग्लिश म्हणून करा बरं याला.
ते म्हणले इंग्लिश जमत नाही, मराठी.
बरं थांबा. गायकवाड
गाडी करा.
नाही नाही, मी चॅनलचं नाव टाकतो. तुमचं इथं कधी प्रॉब्लेम राव, नेट चालत नाही तुमचं.
नेट नाही चालत आमच्या इकडे जास्त.
हा तेच ना,
वायफाय दिसते ना.
याचं आहे.
तर कनेक्ट
नाही नाही नाही, नका नका, थांबा थांबा, आधी ते खाऊ द्या मला. तुमचं नेटमुळं बंद चालू बंद करून चालू करतो. थांबा, कुठे नेट तुमचं? नेटवर्क चालू नाही तुमचं. थांबा थांबा, आताशी चालू झालं. थांबा थांबा, काहीच नका करू आता.
केलं चालू.
केलं केलं.
मग आता केलं.
मामा हा तो फोन केवढाच आहे?
नाही नाही नाही, अरे मोबाईल रे बाबा. हा
तो फोन केवढाच आहे मामा? पाव घ्यावा.
मा फोन बारा.
बोल वापरणार आहे ना तू आता? सांग काय बोला तुला.
हम्म.
वडा आणा एक वडा.
अरे यार, तू वडा म्हणला इथं युट्यूबला वडा सर्च झालं. काय माणूस यार.
जायचं राणीचा मोबाईल घेऊन बसला हातात.
अरे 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 बाय रे, इथं गेली का?
ते बी स्वीट होऊन जाईल.
दिलं, दिलं.
तुमचा मोबाईल लोड घेऊन आला हो.
तुला शिवाय दिल्याशिवाय कळत नाही अमोल भाषा.
येड्या लाईव्ह पाहू राहिले. असं विकत घेतो मी, थांब. तुला नाही ड्रायव्हर म्हणून ठेवलं आपलं. हम्म तर नाव बदलून ठेव.
चांगली गोष्ट आहे.
हा मामा, काय काय चालू आहे याच्यात? असं लय हँग मारू राहिले.
तुला
अरे त्या मामा दाखव, चालू आहे की नाही लाईव्ह? पंधरा जण लाईव्ह पाहू राहिले. गुड मॉर्निंग, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय लवजी, जय भीम.
जमाल रे
रसा आणू.
हबा नाही नाही हबा, यांचा फेमस डिश आहे
रसा घ्यायचा का मावले?
मग काय
गावरान कांदा.
हे आले.
मामाला दाखवते लाईव्ह चालू आहे नाही? हा.
आमल्या.
तुम्ही शिवाय दिल्याशिवाय किती असं बघणार आहे जायचं.
हे बाय हॉटेल आहे जय मल्हार. त्यांचा नंबर दिलेला आहे शिवाजी गाडेकर, एकोणनव्वद पंच्याहत्तर डबल झिरो एकोणपन्नास सत्तावीस नंबर त्यांचा. हा, ते ब्लूटूथ बंद करतो. मामा तरी आणा. जर कोणाला नाश्ता करायला यायचा असेल तर केळवत रोडला, केळवत गावामध्ये हे हॉटेल आहे. चालू आहे यार, चालू आहे, चालू आहे.
असं इथून फेकून दोन रोडवरच जाऊन पडशील.
त्याला म्हणते मुंगोडा.
आता इथून सत्तर किलोमीटर राहिलं.
किती किलोमीटर?
सत्तर.
लाईव्ह बंद केला का? जर नीट खाली मग जाईन समोर.
म्हणजे ते माणूस एवढं एवढं बोकड्या खातो युट्यूबवर, ते चालतं तुम्हाला?
तू वाडा आहे, तू वाडा आहे. तो आमच्या संग नाही येणार ना, तो आमच्या संग येणार तो. त्यानं काय खाल्लं तर आमचं नाव बदनाम नाही होत ना.
असं आहे का? म्हणजे फेमस झालं तर मित्र पहा तुमच्यावर एका एका सगळ्या एका पाहतो मी. अवकात किती कोण तर म्हणलं होतं.
काही बी झालं तुम्हाला काय घंटा फरक पडणार नाही.
हा, नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा.
मी कसं खाते बी पहा म्हणा.
बोरहान म्हणजे काय रे? बोरहान
मला माहिती आहे काय आहे.
लहान लेकराचं करते ते काही.
हा, माझ्या अर्थ पाणी आहे का?
तू आहे झाल्या तू
हा, सकाळी बाटले फेकले इंग्लिशच्या, ते का दिसलं नाही तुला?
मामा
घे.
उपासात चिवडा द्या बरं थोडा.
हं?
उपासात चिवडा घेशील का? काय खायचं खाऊन घ्या, आता थांबणार नाही बरं जेवायला. सीड लागलं जास्त लोकांना प्यायला.
अरे आहे नाही, पाणी घे ना.
नाही, ते चांगलं पाणी आहे. पाणी एक नंबर आहे पाण्याचं.
असं पाणी येतं बघ, सर्दी होईल लगेच.
ना कोण घेऊ.
गाडवाला गोळ्यात चौकात
हम्म.
बरोबर आहे.
बरोबर आहे. नाश्ता झाला.
बाबा बाबा कसलं चालायला ते झालं होतं.
हम्म.
जाऊन येऊ आता येईल.
अरे मी जर सुधारलो तर माझे सबस्क्रायबर कमी होऊन जाईल.
अजून ते
चहा बनवायची.
चहा प्यायचा ना?
हा,
मला नाही होत.
मला नाही भेटला.
मला प्यायचं आहे, मी थंडीत आलोय.
ते काय प्यावा दाखव. तू तर- तुला कोणी विचारलं चहा प्यायचा?
हम्म?
तुला कोणी विचारलं?
चहा आणि गायच्या.
हॉटेल समोर म्हणून, हॉटेल समोर म्हणून.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि लवकरच आपले तीस हजार होतील कंप्लीट.
जुने असेल तर जुने असेल तर
ए यार ह्याला कोणी टाईप
जुने असेल तर
ए यार ह्याला कोणी टाईप करू नका, ह्याला लाईट बी करू नका.
तुझी भाषा लय भारी. हा, बोल बोल आता.
ह्याच्या आईची रान आमल्याच्या
हा, अजून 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 बोल.
नको मला तुझे सबस्क्रायबर यायचे मला मारायला, तुझे सबस्क्रायबर यायचे मला मारायला थोडी शिवाय कसं द्यायला म्हणजे.
नाही तर आपल्याला हिंडायला लांब लांब पुढे गटलं आपण त्याच्यामुळे बरं आमच्या
हा, आम्हाला लांब लांब जावं लागते. इथले कुठले बुलढाण्याचे असले ते मारायचे नाही.
आई बुलढाण्याचे बुलढाण्याचे पन्नास एक जण आहे मला यायला.
फॅनला असं म्हणतो मामा पेढा द्या. पेढ्याची केस.
अमर जगताप जय भीम दादा, जय भीम जय भीम. हे आपले भाऊ आहे, माझ्या कुरो आहे, सिरियस ना घेऊ कोणी मनावर. हा माऊली माझा दोस्त आहे, माझ्या कुरो आहे, सिरियस ना घेऊ कोणी मनावर. हा माऊली माझा दोस्त आहे आणि हा लातूरकडचा आहे, तर याची भाषा.
भावाला सपोर्ट करा सर्वांना. हे आपला भाऊ आहे, आपल्यापाशी लेबर म्हणून कामाला आहे, त्याला सपोर्ट करा सर्वांना.
आता बोला, आता बोला, काय बोला, बोला लवकर. अहो लय जण पाहू राहिले, लय जण पाहू राहिले तुम्हाला आता.
सर्वांनी या म्हणून आपल्या हॉटेल.
हे पहा, छत्तीस जण काय भेटतं ते बी सांगा, काय काय भेटतं ते बी सांगा.
जरूर भेट या.
चहा चालू आहे, गुळाचा चहा आहे.
चहा चालू आहे, गुळाची चहा आहे. हा, कचोरी, समोसा, आलूवडा.
आणि का नाश्ता करताय का काय? हो नाश्ता झाला माझा.
हा.
हे मामाचं हॉटेल आहे केळवत रोडला, चिखली बुलढाणा रोडला, चिखली बुलढाणा रोडला. तर नक्की टेस्ट भारी वाटली यांच्यावर, तर नक्की टेस्ट भारी वाटली यांच्या हॉटेलवरती, हॉटेलवरती बघा यांचं हॉटेलचं नाव आहे.
मला नाही सांगायचं.
आता ते चहा मला डायरेक्ट पार्सल देते ते, इतकं आता त्यांचं आपण पब्लिसिटी केली, बरोबर आहे की नाही?
मामा ते म्हणा चहा नाही म्हणतो का?
हो पैसे घ्या, पैसे घ्या, पैसेच काही नाही.
तुम्ही डायरेक्ट बोला चहा नाही ते पाच मिनिटामध्ये लय लांब जातो.
नाही हे चांगलं नाही हो.
ते असं ह्याच्यामध्ये सगळं ते
युट्यूबला दिसते.
हे सेवराचं जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत सेव राहील ते.
युट्यूबले. आता चालू झाला असं ना आता.
नॉनव्हेज बी म्हणता का? नॉनव्हेज नाही, नॉनव्हेज नाही, फक्त व्हेज आहे. गाड्या करते नाश्ता, फक्त नाश्ता सेंटर आहे. हे बा काय काय भेटन बघा इथं दिल नका हो चहा असं तसं काही नाही, पैसे घेऊन टाका.
पंधरा
हा
मीरा घे मीरा.
वीस दोनशे पंचवीस.
ये
दोन गेले
अजून काय झालं?
अजून काही नाही, चहा माहिती कोणाला.
नाही, नका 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 हो, पैसे घेऊन टाका.
हे दोन पुढे.
चहा त्याला एकट्यालाच द्या. तेवढ्याला आहे चहा.
तर तिथं लाईव्ह आलो तो नुसतं सांगितलं का मी युट्यूबवर, तेव्हा दहा हजार होते. तर त्या माणसाने कॉपीचे पैसे घेतले नव्हते, पण मी दिले.
ए, माऊली, माऊली, मारले का?
मारो.
हे बा चहा घेतोय आता, गुळाचा चहा आहे.
अजून अजून मार.
हे आपले भाऊ आहे, शिवाजी जमा होतील. चला धन्यवाद, नक्कीच हॉटेलला व्हिजिट करा.
मामा गुढी केवढा आहे?
नाही नाही.